चला आज आपण जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी तांदळाच्या पिठाच्या खारोड्या बनवूया. या खारोड्या बनवणे एकदम साधं आणि सोपं आहे. तुम्ही पहिल्या वेळेला बनवायला घेतल्या तरी तुम्हाला जमणार आहे. त्यातून काय अडचण आली तर तुम्ही मला सांगू शकता. आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. एक वाटी पिठासाठी आपल्याला 5 ते 6 वाटी पाणी लागणार आहे. आपण एक पीठ साईडला ठेवून एक खोलगट भांडं घेऊया. आधी एक वाटी पीठ घेतले आपण, ते खोलगट भांड्यात घालून घेऊया. पिठामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. साधं पाणी घेतले पीठ भिजवण्यासाठी, गरम पाणी वगैरे नाही घेतले. पीठ आपलं भिजवून झाले. पीठ भिजवण्यासाठी आपण एक वाटी पाणी घेतले. एक वाटी पीठ होतं, एक वाटी पाणी. आपण पीठ साईडला ठेवून पाणी उकळायला ठेवायचं आहे. आपण कढई गरम करायला ठेवले, पाणी घालून घेऊया. आपण 5 वाट्या पाणी ठेवणार आहोत. 3 वाट्या झालं, 4, 5 वाट्या पाणी ठेवलं आहे. आपण पाणी उकळवून घेऊया. आपण पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. 1 चमचा ओवा घालून घेते. ओवा आणि मीठ मिक्स करून घेऊया. पाणी उकळवायचं आपल्याला चांगलं. मीठ बघायचं, कमी जास्त लागेल तर टाकायचं. पाणी उकळतं आहे, आपल्याला 1 चिमूटभर सोडा घालायचा आहे, जास्त नाही. सोडा कमी घालायचा, नाही तर मग खारोड्या लाल होतात. थोडं आणखीन पाणी उकळवायचं आहे आपल्याला. आता पाणी उकळलं आहे. आता आपल्याला काय करायचं, ते पीठ भिजवून घेतलं आहे, आपल्याला थोडं थोडं पाण्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करत राहायचं आहे, नाही तर गुठळ्या होतील. आता आपल्याला काय करायचं आहे, पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर कुठे गुठळे राहिले असेल तर निघून जाते. गुठळ्या नको व्हायला म्हणून आपण पीठ आधी पाण्यात भिजवून घेतलं होतं. सुक्कं पीठ टाकलं गरम पाण्यात तर लगेच गुठळ्या होतात. आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते तांदूळ जुने आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आणखीन एक वाटी पाणी लागेल. गरम करून पाणी घालायचं. नवीन तांदूळ असले म्हणजे पाणी कमी लागतं. तर व्यवस्थित आपण पीठ शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा, नाही तर पीठ सर्व उतून जातं. मी कढई घेतले, पातेलं वगैरे ठेवलं तरी चालेल. पीठ सारखं ढवळत राहायचं आहे, नाही तर खाली लागेल. तर आपण व्यवस्थित मिक्स केले, बघू शकता कुठे गुठळी वगैरे अजिबात नाही पिठामध्ये आपल्या. मीठ बघून घ्यायचं, लागणार असेल तर लगेच घालायचं मीठ. पिठाला चांगले उकळी काढून घेते. आपलं पीठ शिजलं आहे, बघू शकता एवढं पातळ पीठ केलं आहे आपण. खारोड्या घालताना आपल्याला पटकन घालता आली पाहिजे. तर मी गॅस बंद करते. थोडा वेळ पीठ थंड करून घेऊया, म्हणजे एका कपड्यावर आपल्याला खारोड्या घालता येतील. एक 10 मिनटं पीठ थंड करून घेते. पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले. चला खारोड्या घालून घेऊया. आपण एक सुती कपडा घेतला, त्याच्यावर खारोड्या घालून घेऊया. आपण खारोड्या एक दिवस उन्हात सुकवून घेतल्या. तर कपड्यावर घातलेल्या काढून कशा घ्यायच्या त्या बघूया. कपडा असा उलटा करायचा, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, हाताने पाणी शिंपडायचं, जास्त ओला करायचा नाही कपडा. कपडा ओला करून घेतला, परत सरळ करायचा. हे बघा पटापट आपल्या खारोड्या निघून येतात.
वेळ लागत नाही. तर आपण सर्व खारोड्या काढून सुकायला ठेवायचे. मी सर्व खारोड्या अशा काढून घेते, मग आपण सुकायला ठेवूया. खारोड्या कपड्यावरून काढून आपण परातीत सुकण्यासाठी ठेवल्यात. आणखीन एक दिवस लागेल आपल्याला सुकवायला. आपल्या खारोड्या सुकून झाल्यात, आपण तळून बघूया. आता तेल गरम झालंय, आपण खारोडी तळून घेऊया. खारोडी तेलात टाकल्या का छान फुगून निघतात, बघू शकता एकदम छान दिसत आहेत. आणखीन थोड्या तळूया आपण. खारोड्या आपल्या तळून झाल्यात. वरण भात आणि खारोडी द्यायची, मुलांना भाजीची गरज नाही. बघू शकता किती छान बनवलेत आपण. खारोडे बनवणे एकदम सोपं आहे, बनवा तुम्ही, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडतील.